आज आपण बनवणार आहोत उन्हाळ्यासाठी एक झक्कास आणि ताजेतवाने ड्रिंक watermelon cooler. उन्हाळ्यामध्ये शरीर थंड ठेवायला हे खूप उत्तम ड्रिंक आहे. घरातल्याच कमी साहित्यामध्ये हे छान चविष्ट असे उत्तम ड्रिंक तयार होते. हे ड्रिंक मी कसे करणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपाली's किचन रेसिपीमध्ये. इथे मी एक मोठी वाटी भरून कलिंगडाचे तुकडे घेतले आहे. याच्यातले मी सीड्स काढून घेतले आहे. इथे एक लिंबाचा रस घेतला आहे मी, 7-8 पुदिन्याची पानं घेतली आहे, एक चमचा मी इथे साखर घेतली आहे. तुम्ही इथे साखर स्किपही करू शकता. आणि चवीनुसार किंचितसं मीठ घेतलं आहे. सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही कलिंगडाची फोडी ज्या मी केल्या आहे ते काढून घेतली आहे. मी याच्या सगळ्या बिया काढून घेतली आहे. आता घातला आहे लिंबाचा रस. आता मी इथे टाकते आहे 7-8 असे पुदिन्याची पानं. मी आधी स्वच्छ धुवून घेतली होती. पुदिन्यामुळे शरीराला थंडावा मिळतो. साखर घेतली आहे आणि थोडंसं मीठ ॲड केलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला फिरवून घेऊया. हे बघा, इथे आपलं watermelon cooler तयार झालं आहे, व्यवस्थित बारीक झालं आहे. इथे मी घेतले आहे आता थोडे बर्फाचे तुकडे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही इथे स्किप करू शकता. आता आपण जे watermelon cooler बनवलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते ग्लासात ओतून घेऊया. आता माझ्याकडे थोडा भिजवलेला सब्जा होता म्हणून तोही मी ॲड केला आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल तर नका घालू. इथे आपलं हे refreshing असं watermelon cooler तयार झालं आहे. खूपच refreshing हे ड्रिंक आहे. उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारं हे watermelon cooler तुम्हाला कसं वाटलं आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका चांगल्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.